शेतकरी बंधूंनो, ताक अंडा संजीवकाचे फायदे आणि ते कसे बनवायचे या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर हे संजीवक मिरची, कपाशी, सोयाबीन, टोमॅटो किंवा फळबाग अशा जवळपास सर्वच पिकांना आपण वापरू शकतो. यामुळे पिकाला खूप फुलधारणा होते, पिकाची वाढ चांगली होते, पीक हिरवे बनते, पिकाला चांगले फुटवे फुटतात, फळाची क्वालिटी सुधारते. याच बरोबर हे उत्तम बुरशीनाशक सुद्धा आहे. संजीवक बनवत असताना आपण अर्धा लिटर साठी सांगतोय तर त्यासाठी अर्धा लिटर ताक, पाच अंडे आणि पाचशे ग्रॅम गूळ आपल्याला लागेल. तर सर्वात पहिले एका भरणीमध्ये अर्धा लिटर ताक घेऊन त्यामध्ये आपण घेतलेले पाच अंडे फोडून टाकावे आणि हे मिश्रण तीन दिवस झाकून ठेवावे. त्यानंतर हे सकाळ संध्याकाळ काठीच्या सहाय्याने हलवायचे आहे आणि तिसऱ्या दिवशी पाचशे ग्रॅम गूळ त्यामध्ये विरघळून चोवीस तास ठेवा आणि आपले ताक अंडा संजीवक तयार आहे. हे तुम्ही प्रति पंधरा लिटर पंपासाठी पन्नास एम एल वापरू शकता.